रात्रीपासनं बघा दोन वाजल्यापासनं झोप नाही. काय सांगायचं तुम्हाला, डोकं, डोळं, ही पाठीमागचं मान, ही कान, त्यानंतर गुडघं आणि बारीक ताप. रात्रीपासनं इतकं अंग भासत होतं राव, बोलायचं काम नाही. आता सकाळी उठलं, आंघोळ केली आणि गेलो बघा आटपाडीला टोचायला. तेव्हा हे टोचून गोळ्या औषध आणली ती. बघा गोळ्या किती आणली त्या बघा, दोन टाईम दिली त्या खायला, एक इंजेक्शन केलं. अजून हे बघा चिठ्ठीत पण गोळ्या दिली त्या. काय सांगायचं आहे तुम्हाला, लय अवघड झाले. दुखणं माणसाच्या मागे कधी येऊ नये बघा. काय सांगायचं आहे, आजारी पडले हो, आजारी पडल्यावर काय लय अवघड आहे, लय म्हणजे लयच अवघड आहे. असा आजारी कधीच पडू शकत नाही, लय अडचण आहे बघा. काय सांगायचं आहे, दवाखान्यातनं जाऊन आलो. आता थोडंसं जेवण करायचं आणि मग गोळ्या गिळायच्या. काय करायचं, जेवण पण करू वाटणं झाले, जेवणाला बी चव लागेना. आता मी जवळजवळ वरीच दीड वर्ष झालं तर आजारीच पडलो नाही. अशी थोडी कणकणी आली की आपोआप बरी होत होती, पण आज बघा लय आजारी पडलो. पायाचं गुडघ्यापासून गोळं तर इतकं दुखते राव, बोलायचं काम नाही. आता शिळ्याच भाकरी खायच्या, काल करून ठेवलेल्या शिळ्याच भाकरी खायच्या. ती गेली आता भावाला आंघोळी घालायला इष्टीनं. काय करायचं, कालच गेले आणि मी इथं आजारी पडलो. करायचं काय, हे कसं झालं माहिती आहे का, आदनमधनं थंडी पडते, पुन्हा ऊन पडतंय आणि त्याच्यामुळं काय होतंय, वारं सुटतंय आणि आजारी पडतंय. प्रत्येक वेळी तापमान बदलतंय, हवामान बदलतंय आणि आजारी पडतंय. आणि मी नुसतं एकटाच आजारी नाही, तर तुम्हाला सांगतो, जिकडं बघेल तिकडं दवाखानं फुलं आहेत.
पावसाळा संपून हिवाळा लागला, पुन्हा हिवाळा संपून उन्हाळा लागला आणि उन्हाळा संपून पावसाळा लागला की ह्या ऋतुचक्रानुसार मनुष्य आजारीच पडतो. काय करायचं, दुखणं आल्यानंतर काहीच करता येत नाही. दुखणं नसल तर माणूस व्यवस्थित राहतो. कारण काय, आजारी पडलं की त्या माणसाला काय सुचत नाही, अशी अवस्था आहे. माझं तर हे डोळं तुम्हाला सांगतो इतकं दुखते तर की मला कायच करू वाटत. अजून मसर बांधली बघा जागे आहे ते, दुपारच्या बारा वाजले त्या मसर अजून जागे आहे ती. थोडीफार आता भाकर खातो आणि मसर सोडावं लागते ती, कारण का मसर नाही सोडलं तर काय करायचं. दूध सकाळी दूध घातलं आणि तकडल्या तकडच <coughs> दवाखान्यात गेलो. नाही दवाखान्यात असंच जायला तर मग जनावराकडं कोण जायचं, लय कोडं पडलं होतं. आणि दुखणं तर काय लगेच बरं होतंय का, बरं होतच नाही हो. आजारी पडलं म्हणून काय लगेच बरं होत नसतंय. लगेच तूप खाल्लं म्हणून काय लगेच रूप येत नसतंय. आता डॉक्टर म्हणले दोन दिवस म्हणला गोळ्या औषधं घ्या आणि दोन दिवसांनी जर नाही फरक पडला तर पुन्हा एकदा या म्हणला, मग रक्तही चेक करू म्हणली ती. बघा आता दोन दिवसात काय होतं. आता इंजेक्शन केल्यापासून तर तुम्हाला सांगतो आता बरं वाटायला लागले थोडं थोडं. जी गुडघं दुखत होतं ते गुडघं दुखायचं बंद झाले बघा आता. डोकं कपाळ दुखत होतं तर डोळं दुखते थोडंसं, पण कपाळ डोकं ही दुखायचं बंद झाले, म्हणजे बऱ्यापैकी झाले म्हणायचं, असंच म्हणायचं. काय बोलायचं काम नाही. आता गोळ्या गेल्या का अजून तुम्हाला सांगतो थोडंफार लावून लागतंय.
डोकसं आता नुसतं एखादा किडा कसा चावतो का किडा, तसं डोक्यात चावतंय. असं वाटतंय की ह्या भितडाला धडका घ्यावा त्या, इतकं डोकं तुम्हाला सांगतो दुखत होतं. रात्रीपासनं इतका ताप आलता, बोलायचं काम नाही. काय करायचं, दिवस कसं येते तर याला दिवसाला संकटाला सामना करावा लागतोय. दिवस वाईट आला राव. आजारी पडल्यामुळे सुचना झालं ना, दुसरं काय सुद्धा नाही. कारण मला दुखणं सहन होत नाही ना, दुखणं सहन होत नाही. असू त्या देवाचीच कृपा म्हणायचं. आता लवकरात लवकर बरा झालं पाहिजे, नाहीतर काय आहे सांगा बरं. जनावराचं अवघड झालं आहे. आता तुम्हाला सांगतो, डोकं आपटायला लागते असं डोक्यावर आपटून तर काय बरं होतंय का? नाही बरं होत. आता ही कोरडा खोकला बी चालू झाला आहे. आता ही कवा खोकला बंद होतोय काय माहीत. गोळ्याची पाकिटं भरपूर दिली ती गोळ्या तुम्हाला सांगतो दोनशे रुपयाच्या झाल्या. गोळ्या दोनशे रुपये, इंजेक्शनचं दीडशे रुपये, साडेतीनशे रुपये नुसतं एकदा केलं. पुन्हा पेट्रोलला दोनशे रुपये, म्हणजे जवळजवळ पाचशे रुपयाचा आज चुरा झाला. त्या पैशाचं तर काय सुद्धा येत नाही बघा, घटकत पैसा जातोय. पाचशे रुपयाच्या नोटाचा चक्काचूर झाला. पहिलं पाचशे रुपयाच्या नोटात पिशवीवर बाजार येत होता, आता तळाच्या बुडाला सुद्धा बाजार येणार झाला. पाचशे रुपयाच्या नोटाचा चक्काचूर आज बघा. काय येतंय पैशाचं? माणसाला वाटतंय पैसा पैसा पैसा. पैसा महत्वाचा नाही, माणूस महत्वाचा आहे दोस्तांनो. काय करायचं? हम्म. चार चारच गोळ्या येते, त्याला दोनशे रुपये. इतकी अवस्था बेकार झाली आहे राव. सलाईन हे जर लावली असती तर अजून पैसे गेले असतं, पण डॉक्टर म्हणतात सलाईन लावायची काही गरज नाही, दोन दिवस गोळ्या खावा, बरं होतंय. बघू अजून किती दिवस लागते आता. आता लवकरात लवकर बरं होऊ एवढेच मी प्रार्थना करतोय.